हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत instant Jalebi. ही jalebi अगदी झटपट अशी तयार होते. या ठिकाणी पाहू शकता jalebi क्रिस्पी आणि ज्यूसी झालेली आहे. पाक जिलेबीच्या आतपर्यंत मुरलेला आहे. ही jalebi तयार करताना पीठ आंबवण्याची अजिबात गरज नाही. पीठ न आंबवता अगदी दहा मिनिटांमध्ये jalebi तयार होते. jalebi तयार करण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा तूप टाकायचा आहे. तूप मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. आता यामध्ये खाण्याचा थोडासा कलर टाकून घेऊ. त्यानंतर अर्धी वाटी दही. दह्याऐवजी या ठिकाणी आपण ताकही वापरू शकतो. आता यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी टाकायचं आहे. पाणी मिक्स करताना थोडं थोडं मिक्स करायचं आहे. आता यामध्ये गुठळ्या न होऊ देता हे पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडासा लिंबाचा रस टाकून घेऊ. या ठिकाणी बघा, या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ पाहिजे. आता इथं पाक तयार करण्यासाठी दीड वाटी साखर घेतलेली आहे. दीड वाटी साखरेसाठी या ठिकाणी मी दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. जिलेबीचा पाक आपल्याला जास्त दाटसर न करता एक तारी पाकापेक्षाही हलकासा घ्यायचा आहे. हलकासा चिकट झाल्यानंतर आता हा पाक आपण काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकून घेऊ. पाक जास्त दाट होऊ नये यासाठी लिंबाचा रस टाकायचा आहे.
पाक उतरवून घेऊ. आता इथं jalebi तयार करण्यासाठी मी सॉसची जुनी बॉटल वापरलेली आहे. याऐवजी तुम्ही कॅरी बॅगचाही वापर करू शकता. पीठ थोडंसं फेटून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण सॉसच्या बाटलीमध्ये भरून घेऊ. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण jalebi टाकून घेऊ. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवर हलकासा लालसर कलर येईपर्यंत आपण ही jalebi तळून घेऊ. जिलेबीची एक साईड तळून झालेली आहे. jalebi उलटवून घेऊ. jalebi तळून झाल्यानंतर गरम असतानाच पाकामध्ये टाकायची आहे. दुसरी jalebi तळून होईपर्यंत ही jalebi आपल्याला पाकामध्ये अशीच मुरत ठेवायची आहे.
आता आपण बाकीच्याही jalebi तयार करून घेऊ. ही jalebi तळून झाल्यानंतर अगोदर पाकात टाकलेली jalebi बाहेर काढायची आहे आणि त्या पाकामध्ये ही jalebi टाकायची आहे. अशा प्रकारे आपण बाकीची ही jalebi तयार करून घेऊ.
या ठिकाणी बघा सर्व jalebi तयार झालेले आहेत. पाकातून jalebi काढल्यानंतर एवढा पाक शिल्लक राहिलेला आहे.